नमस्कार, तर आपण पाहतो इथे महाराष्ट्र पोलीस शिपाई भरती दोन हजार चोवीस. त्यामध्ये आपण नागपूर ग्रामीणमधून पाहतोय पोलीस शिपाई या पदासाठी. तर पोलीस शिपाई या पदासाठी नागपूर ग्रामीणमधून एकशे चोवीस पदे भरली जाणार आहेत. त्यामध्ये आपण पाहूया सविस्तर कोणत्या प्रवर्गाला किती जागा भरल्या जाणार आहेत. तर पोलीस शिपाई या पदासाठी नागपूर ग्रामीणमधून अनुसूचित जाती या प्रवर्गाला एकूण सोळा जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी चार, महिलांसाठी पाच, खेळाडू असेल तर एक, प्रकल्पग्रस्त एक, माजी सैनिक दोन, अंशकालीन पदवीधर एक आणि पोलीस पाल्य एक, गृहरक्षक दल एक अशा एकूण सोळा जागा अनुसूचित जाती या प्रवर्गासाठी भरल्या जाणार आहेत. त्यानंतर आपण बघूया अनुसूचित जमातीसाठी. अनुसूचित जमातीसाठी एकूण नऊ जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारण तीन, महिलांसाठी तीन, खेळाडू असेल तर एक, प्रकल्पग्रस्त एक, माजी सैनिक एक अशा एकूण नऊ जागा अनुसूचित जमातीसाठी भरल्या जाणार आहेत. त्यानंतर आपण बघूया विजा अ साठी. विजा अ साठी एकूण चार जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी एक, महिलांसाठी एक, माजी सैनिक असेल तर एक, अंशकालीन पदवीधर एक अशा एकूण चार जागा वीज अ साठी भरल्या जाणार आहेत. त्यानंतर आपण बघूया भ ज ब साठी. भ ज ब साठी एकूण तीन जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी एक, महिलांसाठी एक, माजी सैनिक एक अशा एकूण तीन जागा भ ज ब साठी आहेत. त्यानंतर आपण पाहणार आहोत भ ज क साठी एकूण चार जागा भरल्या जाणार आहेत. भ ज क मध्ये सर्वसाधारण एक, महिला एक, त्यानंतर माजी सैनिक एक आणि गृहरक्षक दल एक अशा एकूण चार जागा भ ज क साठी आहेत. त्यानंतर आपण पाहूया भ ज ड साठी एकूण दोन जागा आहेत. दोन जागांमध्ये सर्वसाधारणसाठी एक आणि महिलांसाठी एक अशा एकूण दोन जागा भ ज ड साठी आहेत. त्यानंतर आपण पाहणार आहोत वी मा प्र साठी. वी मा प्र साठी एकूण एक दोन जागा आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी एक आणि महिलांसाठी एक अशा एकूण दोन जागा वी मा प्र साठी आहेत. त्यानंतर आपण पाहणार आहोत ई मा व साठी. इतर मागासवर्गीय वर्गासाठी एकूण चोवीस जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये सात जागा सर्वसाधारण, महिलांसाठी सात, खेळाडू असेल तर एक, प्रकल्पग्रस्त एक, भूकंपग्रस्त एक, माजी सैनिक चार, अंशकालीन पदवीधर एक, पोलीस पाल्य एक आणि गृहरक्षक दल एक अशा एकूण चोवीस जागा ज्या आहेत त्या ई मा व साठी भरल्या जाणार आहेत. त्यानंतर आपण पाहूया एस सी बी सी साठी एकूण बारा जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारण तीन, महिलांसाठी तीन, खेळाडू असेल तर एक, प्रकल्पग्रस्त एक, माजी सैनिक दोन, अंशकालीन पदवीधर एक आणि गृहरक्षक दल एक अशा एकूण बारा जागा एस सी बी सी साठी भरल्या जाणार आहेत.
त्यानंतर आपण पाहूया ई डब्ल्यू एस साठी पण बारा जागाच भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी तीन, महिलांसाठी तीन, खेळाडू असेल तर एक, प्रकल्पग्रस्त एक, माजी सैनिक दोन, अंशकालीन पदवीधर एक, गृहरक्षक दल एक आणि अशा एकूण बारा जागा ई डब्ल्यू एस साठी आहेत. तर आपण नंतर पाहूया छत्तीस जागा या अराखीव या प्रवर्गासाठी आहेत. म्हणजे खुल्या प्रवर्गासाठी एकूण छत्तीस जागा पोलीस शिपाई या पदासाठी नागपूर ग्रामीण मधून दिलेल्या आहेत. तर आपण इथे पाहूया खुल्या प्रवर्गासाठी सर्वसाधारणसाठी बारा, महिला असेल तर बारा, त्यानंतर खुल्या प्रवर्गातून खेळाडू असेल तर एक, प्रकल्पग्रस्त एक, भूकंपग्रस्त एक, माजी सैनिक पाच, अंशकालीन पदवीधर असेल तर एक, पोलीस पाल्य दोन आणि गृहरक्षक दल एक अशा एकूण छत्तीस जागा ज्या आहेत त्या खुल्या अराखीव प्रवर्गासाठी भरल्या जाणार आहेत. तर आपण इथे पाहिलं नागपूर ग्रामीणमधील पोलीस शिपाई या पदासाठी एकूण एक एकशे चोवीस जागा भरल्या जाणार आहेत. तर त्यामध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही जर मागासवर्गीय प्रवर्गातून असाल तर तुम्ही खुल्या प्रवर्गातील जागा भरू शकता. तर खुल्या प्रवर्गातील विद्यार्थी उमेदवार जे असतील ते मागासवर्गीय प्रवर्गातून फॉर्म भरू शकत नाहीत. तर ही गोष्ट लक्षात ठेवायची. फॉर्म भरताना व्यवस्थित भरा, काळजीपूर्वक भरा, चुका करू नका, कुठेही कसाही फॉर्म भरू नका. पुन्हा एकदा सांगतो, कुठेही कसाही फॉर्म भरू नका, सर्व माहिती काढून फॉर्म व्यवस्थित भरा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. आम्ही तुमच्यासाठी असेच सर्व जिल्ह्याचे जाहिराती पत्रक घेऊन येणार आहोत. आणि मागील वर्षाचे दोन हजार तेवीस चे जे पोलीस भरतीचे कटऑफ आहेत जिल्हा निहाय प्रवर्गानुसार व्यवस्थितरित्या समजावून सांगणार आहोत. तर धन्यवाद.